चला तर मंडळी, आज आपण मसूर डाळीचं अगदी झणझणीत असं गावठी पद्धतीने ना कालवण बनवूया. म्हणजे अगदी भाकरीत चुरून खाण्यासाठी किंवा भातावर सुद्धा ना अगदी मस्त बनवून ना तयार होतं हे. कढईमध्ये मी एक दोन ते तीन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल गरम होईपर्यंत मी एक चार पाच लसणाच्या पाकळ्या ना खलबत्त्यामध्ये ठेचून घेत आहे. तेल गरम झाले की जिरीची फोडणी केलेली आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही मोहरी पण टाकू शकता. कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता छान तडतडू द्यायचा. त्यानंतर एक ना मध्यम आकाराचा कांदा असं थोडासा मोठा मोठाच कट करून टाकलेला आहे, खूप बारीक पण नाही कट केलेला. आणि कांदा ना थोडासा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा, फक्त मऊ पडू द्यायचा त्याचा त्याला. त्यानंतर ठेचून घेतलेलं लसूण टाकलेलं आहे. लसूणचं पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतवून घेऊया लसूण या तेलामध्ये. त्यानंतर जेही घरात बेसिक मसाले आहेत ते मसाले टाका तुम्ही. हळद, काळं तिखट, धने पावडर, बास एवढेच मसाले टाकायचे. अजिबात जास्तीचा काहीही मसाला न वापरताना घरात असलेल्या साहित्यांमध्ये अगदी झणझणीत असं ना बनवून तयार होते ही सरबरीत अशी भाजी मसूर डाळीची. सरबरीत dal Kanda देखील आपण म्हणू शकतो याला, किंवा अगदी गावठी पद्धतीचं ना dal Kanda असं देखील म्हणू शकतो. त्यानंतर अर्धी वाटी मी मसूर डाळ ना धुवून घेऊन याच्यामध्ये टाकलेली आहे. या मसाल्यासोबत या तेलामध्ये ना ही मसूर डाळ छान परतवून घ्यायची मिनिटभरासाठी. त्यानंतर गरम करून घेतलेलं पाणी मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. तुम्हाला जेवढं ग्रेव्ही हवी आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. आणि जर का तुम्हाला मोकळं बनवायचं आहे, हे असं सुक्कं बन सुक सुक्की बनवायची आहे तुम्हाला ही भाजी, तर थोडंसं तुम्ही पाणी टाका आणि ते पाणी पूर्णपणे आटवून घ्या ह्याच्यामध्ये. मला थोडंसं सरबरीतच हवं आहे, जेणेकरून भातासोबत चपातीसोबत पण खाता येईल या हिशोबाने. मीठ टाकून घेतले आणि एक आठ ते नऊ मिनिटं मंद गॅसवरती शिजवून घेतलेलं आहे. आठ ते नऊ मिनिटातच तुम्ही पाहत आहात अगदी झणझणीत तर्रीदार असं अगदी मस्त रस्सा रस्सा असलेलं ना रसरशीत आपलं मसूर डाळीचं कालवण बनवून तयार झालेलं आहे. भाकरी चुरून खाण्यासाठी किंवा भातासोबत किंवा रात्रीच्या वेळेस जास्त काही स्वयंपाक करण्याचा मूड नसतो ना, आता तर थंडी आहे, जास्त वेळ थांबून काही करू वाटत नाही ना, तेव्हा ही अगदी मस्त अशी भाजी आहे की एका भाजीमध्ये चपाती, भाकरी, भात सगळंच खाता येतं आपल्याला. एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी. आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या काही कमेंट असतील किंवा तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने बनवतात ते देखील मला कमेंट करून सांगा. भेटूया पुन्हा एकदा मग अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.